नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. आज घटस्थापनेची पहिली माळ, तरी ह्या नवरात्र उत्सवाच्या सर्व भाविक भक्तांना आमच्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा देते. मेरी झाशी मैं नहीं दूंगी हे तेजस्वी वाक्य इंग्रजी सत्तेविरुद्ध कडवी झुंज देणाऱ्या झाशीची राणी लक्ष्मीबाई ह्या दुर्गेचा आज आपण संक्षिप्त परिचय करून घेणार आहोत. तरी आपण सर्वांनी आजचा व्हिडिओ संपूर्णपणे बघावा, ऐकावा ही नम्र विनंती करते. त्यावेळच्या मध्य भारतात तथा बुंदेलखंडात असलेल्या झाशी येथे लक्ष्मीबाईंचा जन्म झाला. त्यावेळी लॉर्ड डलहौसी हा इंग्रज भारताचा गव्हर्नर होता. अठराशे बेचाळीसमध्ये लक्ष्मीबाईंचा झाशीचे राजे गंगाधरराव यांच्याशी विवाह झाला, परंतु वंशाला वारस म्हणून त्यांनी आनंदराव नावाच्या मुलास दत्तक घेतले. लक्ष्मीबाई केवळ अठरा वर्षाची तेव्हाच त्यांचे पती राजा गंगाधरराव यांचे निधन झाले. लगोलग झाशीवर इंग्रजी राज्य प्रस्थापित झाल्याचे जाहीर करण्यात आले. राज्याच्या खजिन्याला सील ठोकण्यात आले. लक्ष्मीबाईंची चोहोबाजूंनी नाकेबंदी करण्याचा इंग्रज सरकारने आटोकाट प्रयत्न केला. ब्रिटिश सरकारने त्यांच्या सैन्यास सज्ज राहण्यास सांगितले. त्याचवेळी राणी लक्ष्मीबाईवर हुकूम बजावला की तुम्ही म्हणजे राणी लक्ष्मीबाईने किल्ल्याच्या बाहेर पडून इंग्रजांनी देऊ केलेल्या धनराशीचा म्हणजे तनख्याचा स्वीकार करावा. राणीला राज्य करण्याचा अधिकार नाही. इंग्रज सरकारचा हा हुकूम राणीवर अन्याय करणारा होता. शूर स्वाभिमानी करारी राणी लक्ष्मीबाईला तो सहन झाला नाही. त्यांनी ऐन तारुण्यातच घोड्यावर स्वार होणे, तलवार चालवणे, दांडपट्टा फिरवणे आदीमध्ये चांगलीच गती मिळवली होती आणि शूरत्व वीरत्व त्यांच्या रोमारोमात आणि रक्ताच्या थेंबाथेंबात होते. त्यांना इंग्रज सरकारचा अन्यायी हुकूम सहन झाला नाही. त्या दरम्यान इंग्रजाविरुद्ध सैन्यात बंडाळी माजली. स्वातंत्र्य संग्रामाचा चौफेर प्रचंड उठाव झाला. तेजस्वी शूर वीरांगना राणी लक्ष्मीबाईने पुरुष योद्ध्याचा वेश परिधान करून निवडक विश्वासू सहकाऱ्यांसह त्या इंग्रज सैन्यावर तुटून पडल्या. राणीचे खंदे समर्थक शूरवीर तात्या टोपे सैन्याची जमवाजमव करून राणीच्या मदतीला धावून आले. प्रसंग अतिशय बाका, अडचणीचा, जीवावर बेतणारा होता. प्रसंगावधान राखून वेषांतर करून लक्ष्मीबाईने दत्तक पुत्रासह झाशी संस्थानातून पलायन केले.
परंतु जेथे जेथे वाटेत इंग्रज सैन्याच्या तुकड्या भेटत तेथे तेथे राणी लक्ष्मीबाई त्वेषाने, युक्तीने इंग्रज सैन्यांवर तुटून पडत. झाशीच्या राणी लक्ष्मीबाईचे त्या वीरांगनेचे ते अतुलनीय शौर्य, धैर्य पाहून इंग्रजसुद्धा चकित झाले. इंग्रज सैन्याच्या शत्रूचा व्यूहरचनेचा भेद करून राणीची क्रांतीसेना आगेकूच करीत होती. परंतु दुर्दैव आडवे आले. राणी ज्या घोड्यावर स्वार होत्या तो घोडा अडखळला. तरीही न धीर न सोडता त्या दुर्गेच्या त्वेषाने त्या शत्रूशी दोन हात करीत होत्या. शत्रू सैन्याची कत्तल करीत होत्या. परंतु लढाईच्या धूमचक्रीत शत्रूच्या एका सैन्याने राणीच्या डोक्यावर जबरदस्त वार केला. त्यांच्या डोक्याच्या डाव्या बाजूने रक्त वाहू लागले. त्या जखमी अवस्थेत त्या प्राणाची बाजी लावून पाठीशी दत्तक पुत्राला बांधून लढत होत्या. तशा अवस्थेतही त्यांनी शत्रू सैन्यातील शिपायाचे शिर धडावेगळे केले. स्वतःचा मृत्यू राणीला जाणवला. आपले शरीर इंग्रजांच्या हाती लागता कामा नये म्हणून त्यांनी सहकाऱ्यांना तसे सुचवले व जवळच्या झोपडीत नेण्याचे सुचवले. त्याप्रमाणे सहकाऱ्यांनी त्यांना जखमी अवस्थेत झोपडीत नेले व तेथेच अठराशे अठ्ठावन्नमध्ये त्यांनी प्राण सोडले. अशा या झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची इंग्रज सेनापती ह्यू रोज यांनी मुक्तकंठाने स्तुती केली. अशी ही झाशीची राणी लक्ष्मीबाई स्वातंत्र्य संग्रामामध्ये अमर झाली. त्यांना आपण आपल्या चॅनलच्या वतीने त्रिवार वंदन करूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.